नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. अमरावतीच्या बाजारात कापसाला 8150 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला 7300 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. राळेगावच्या बाजारात कापसाला 7930 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वडवणीच्या बाजारात कापसाला 7800 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पारशिवनीच्या बाजारात कापसाला 7300 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. काटोलच्या बाजारात कापसाला 7550 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला 8020 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला 7300 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला 7750 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. घाटंजीच्या बाजारात कापसाला 7900 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला 7550 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मानवतच्या बाजारात कापसाला 8025 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मारेगावच्या बाजारात कापसाला 7750 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. खामगावच्या बाजारात कापसाला 7500 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला 7850 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला 7850 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला 7995 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कळमेश्वरच्या बाजारात कापसाला 7500 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वरोराच्या बाजारात कापसाला 7800 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. शेगावच्या बाजारात कापसाला 7800 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भिवापूरच्या बाजारात कापसाला 7710 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सोनपेठच्या बाजारात कापसाला 7750 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सिंधीच्या बाजारात कापसाला 7900 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पाथर्डीच्या बाजारात कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजारातील कापसाचे भाव. धन्यवाद.